नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 47 आणि 48 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम 47 सेशनवर मी आलोय. या ठिकाणी आपल्याला सिम्युलेशनला टॅप करायचं आहे, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करायचं. दोन प्रश्न यामध्ये. आउटलुक तुम्हाला तुमच्या ईमेलचे बॅकग्राऊंड आकर्षक बनवण्यासाठी मदत करतं, म्हणून तुमच्या मायक्रोसॉफ्ट आउटलुकमध्ये तुमच्या ईमेलचं बॅकग्राऊंड म्हणजे ब्ल्यू क्लॅम थीम कशी ॲड करायची. फाईलला जायचं आहे तुम्हाला, ऑप्शनला टॅप करायचं आहे, मेलवरती टॅप करायचं आहे, स्टेशनरी ऑफ फॉन्टला टॅप करायचं आहे तुम्हाला, थीमवरती टॅप करायचं आहे, ब्ल्यू क्लॅम नावाची थीम घ्यायची आहे, ओके बटनावर क्लिक करायचं आहे, इथं ओके करायचं आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला परत रिपीट. 2 नंबरचा प्रश्न आहे, सर्व आउटगोईंग ईमेल्सला तुम्ही स्वतःची सिग्नेचर ॲड करू शकता. स्वाक्षरीमध्ये तुम्ही टेक्स्ट, इमेज, लोगो इत्यादी गोष्टी समावेश करू शकता. आता तुमच्या आउटलुकच्या सिग्नेचरमध्ये कंपनीचा लोगो इन्सर्ट करायचा, म्हणून फाईल ऑप्शनला जायचं आहे, मेलला टॅप करायचं आहे, सिग्नेचरला टॅप करायचं आहे. तुम्हाला इथे फोटोचा ऑप्शन दिसतोय तुम्हाला इमेजचा, त्यावरती टॅप करायचं आहे, लोगो निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावर टॅप करायचं. हे 47 नंबरच्या सेशनमधलं सिम्युलेशन होतं. Next, guide do it your सेल्फमध्ये दोन प्रश्न आपल्याला सॉल्व्ह करायचे. पहिला प्रश्न आपण घेतोय, एक ब्लँक एक्सेल सीट ओपन करून दाखवायची, C2 मध्ये जायचंय, कंपनीचं नाव टाईप करून दाखवायचे. पहिलं तुम्हाला एक्सेल ओपन करून घ्यायचं या प्रश्नासाठी, ब्लँक वर्कबुकला टॅप करायचं आहे, C2 मध्ये यायचं आहे तुम्हाला, इथं तुम्हाला नाव टाईप करायचं आहे, कॉन्फिरिंगो IT services. Me copy paste करतो या ठिकाणी नाव, बाजूला क्लिक करायचं आहे आणि उत्तर सबमिट करायचं आहे. 2 नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या वर्ड डॉक्युमेंटमध्ये इन्सर्ट टॅबचा वापर करून पिक्चर्स घ्यायचा आहे तुमच्या मशीनवरला. अशा प्रकारचा प्रॉब्लेम येईल वर्डचा, हरकत नाही, याला ओके करायचं आहे. फाईलला जायचं आहे तुम्हाला, न्यूला टॅप करायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंटला जायचं आहे, इन्सर्टला जायचं आहे तुम्हाला, पिक्चरला टॅप करायचं आहे, पिक्चरला टॅप केल्याच्या नंतर पिक्चर निवडायचं आहे आणि इन्सर्ट बटनावर टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. एकदा सेम त्याच पद्धतीने रिपीट सोडू आपण त्याला. इन्सर्टला जायचं आहे तुम्हाला, पिक्चरला टॅप करायचं आहे, एक पिक्चर निवडायचा आहे, इन्सर्ट बटनावर टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपण सबमिट करतो. एक पिक्चरचा प्रश्न आहे आणि एक C2 सेलमध्ये टाईप करण्याचा प्रश्न आहे. अशा पद्धतीने दोन प्रश्न सॉल्व्ह करायचे. परत 48 नंबरच्या सेशनमध्ये फक्त सिम्युलेशन सॉल्व्ह करायचं, म्हणून सिम्युलेशनच्या क्वेश्चनला आपण जातोय. यामध्ये guide do it your self नाही आहे, स्टार्ट एक्झाम बटनावरती आपण टॅप करतो. पहिला प्रश्न, इनबॉक्समधून महत्त्वाची मेल शोधण्याकरता किंवा प्रकारानुसार वर्गीकरण करण्याकरता कॅटेगरीज आपल्याला मदत करते. तुम्हाला कल्पेश नावाच्या मित्राकडून एक महत्त्वाची ईमेल आली आहे, तुम्हाला तुमच्या संदर्भाकरता ही मेल ब्ल्यू कॅटेगरीमध्ये ठेवायची, म्हणून मेलला ब्ल्यू कॅटेगरी अप्लाय करायची. पहिले कल्पेश थोरातचा मेल जो असतो त्याच्यावरती टॅप करायचे, कॅटेगरीमध्ये जायचं आहे तुम्हाला आणि इथं तुम्हाला ब्ल्यू कॅटेगरी निवडायची, नेक्स्ट येस करायचं.
नंबर 2, तुम्हाला तुमच्या अक्षय नावाच्या मित्राकडून एक महत्त्वाची ईमेल आलेली आहे. तुम्हाला मेलचा पाठपुरावा करायचा आहे म्हणून मेलमध्ये नमूद केलेल्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला आठवण व्हावी म्हणून मेलला फ्लॅग असाइन करायचा आहे. म्हणजे आपल्याला अक्षयच्या मेलला पहिले टॅप करायचे, फॉलोअपला जायचंय, टुडे बटनावरती टॅप करायचं. अशा पद्धतीनं 48 नंबरच्या सेशनमधलं सुद्धा आपण सिम्युलेशन समजून घेतलंय. तर तुम्हाला 47 आणि 48 कसं पूर्ण करायचंय हे समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण पुढच्या सेशनमध्ये. Thank you so much.